मित्रांनो, आज आपण बनवूया रशियन पॅटीस. त्यासाठी घेतलेले आपण इथं बटाटे. आता हे बटाटे उकळून घेऊ. आता त्याला सोलून घेऊ, वरचे सालटे सोलून घेऊ त्याची. आता बटाटे सोलून झाले, आपण त्याला आता बारीक करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ त्याला. याच्यामध्ये कांदा टाकू, थोडं मिरच्या उकडून घेतलेल्या आहे, लसूण वरून, हे थोडं मीठ चवीनुसार, हळद, त्याच्यामध्ये धनिया पावडर टाकलेलं आहे थोडं. आता याला मिक्स करून घेऊ चांगल्या पद्धतीनं. मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मैदा टाकलेला आहे. त्याच्यानंतर त्याला मिक्स करून घेऊ. आणि फ्लावर पण टाकलेलं आहे मित्रांनो याच्यामध्ये थोडं. याला आता चांगल्या पद्धतीनं मिक्स केलं आपण. आता पॅटीस बनवून घेऊ. अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये आपण बारीक शेव याला लावलेली वरून. अशा पद्धतीनं बारीक शेव पण लावायची, चांगल्या पद्धतीनं बनवायची. खूप टेस्ट होतात मित्रांनो ही रशियन पॅटीस. तुम्ही एक वेळेस आवर्जून करून बघा घरी, खूप खाण्यासाठी पण चविष्ट लागत आहेत. अशा पद्धतीनं बनवायची आपल्याला. हे बघा, आता आपले पूर्ण बनवून झालेले आहेत. हे बघा, तयार आहेत. आता आपण तेल गरम करण्यासाठी टाकत आहोत. तेल गरम झालं की याच्यामध्ये सोडणार आहोत. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. आता लगेच सोडणार आहे आपण याच्यामध्ये. आणि याला चांगलं लाल होईपर्यंत ठेवायचं मित्रांनो. जोपर्यंत चांगला कलर मारत नाही तोपर्यंत याला मस्त उकळू द्यायचं. आणि बघा कलर किती छान येत रा आले येत आहे याला. बघा, चांगला कलर ये कलर येईपर्यंत याला आपण हे करायचं, खालीवरती करत राहायचं. हे बघा किती मस्त कलर आलेला आहे याला. आता अशा पद्धतीनं आपण हे रशियन पॅटीस आपले तयार झालेले आहेत. आपण आता याला काढून घेऊ. आणि मित्रांनो, तुम्ही घरच्या घरी करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला फॉलो नसलं केलं तर फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असला तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.